साहेबांचा. फूलों की कहानी बहारों ने लिखी, रातों की कहानी सितारों ने लिखी. हम किसी के गुलाम नहीं है, हम किसी के गुलाम नहीं है, क्योंकि हमारी जिंदगी बाबा साहब ने लिखी, बाबा साहब ने लिखी. बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वाघिणीचं काही तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काही तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी. अशा मासाहेब जिजाऊंना मी तृप्ती दे मानाचा मुजरा देते, मानाचा मुजरा देते. एकविसाव्या शतकात हे जीवन कसे जगायचे, एकविसाव्या शतकात हे जीवन कसे जगायचे, महाराष्ट्राला याची प्रेरणा देणारी माई सिंधुताई सपकाळ, ज्या मर्द मावळ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज व श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा अठरा पगड जातींना, अशा महापुरुषांना, अशा महामानवांना, अशा विचारवंतांना मी तृप्ती दे प्रथम अभिवादन करते, प्रथम अभिवादन करते. ज्याचे नाव ऐकले की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते, असा तलवारीच्या पाठीवर मरण देऊन धरणारा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. आयुष्य छान आहे, थोडेसे लहान आहे. आयुष्य छान आहे परंतु थोडेसे लहान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातृभूमीवर जन्म घेतला याचा मला अभिमान आहे, याचा मला अभिमान आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जरी आमचे दैवत असले ना, तरी छत्रपती शिवाजी महाराज हे आमची शान आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमची जान आहे. ए भावा आता लाजायचं नाही, ए भावा आता लाजायचं नाही, छाती ठोकून सांग आहे म्हणून माग, छाती ठोकून सांग आहे म्हणून माग. हॅशटॅग बेस्ट जय लहुजी. आता थोड्या वेळापूर्वी मी म्हणाले माझ्या बापाची जयंती अशी का बरं ज्या वेळेला एका मुलीच्या डोक्यावरून बाप नावाचे छत्र होते ना, त्यावेळेला ती मुलगी अनाथ होते. ही मी पण अनुभवलंय. जन्म देणारा बाप जर आपल्याला सोडून निघून गेला असेल ना, तरी कर्म देणारा बाप आणि आपल्याला जगण्याच्या दिशा दाखवणारा बाप म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे माझ्या हृदयात आणि मनात सदैव जिवंत राहणार तुकाराम भाऊराव उर्फ अण्णाभाऊ साठे. या वाघाला मी पुन्हा एकदा त्रिवार अभिवादन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. कोण म्हणेल अण्णाभाऊ दीड दिवस शाळेत गेले? अरे कोण म्हणेल अण्णाभाऊ दीड दिवस शाळेत गेले? या जातीवेदन अण्णाभाऊंना शाळेत शिवू नाही दिले. या जातीवेदन अण्णाभाऊंना वर्गातच बसू नाही दिले. त्याच अण्णाभाऊंनी लिहिलेल्या पुस्तकाचे राज्यात सत्तावीस भाषेत भाषांतर झाले. कोण म्हणेल अण्णाभाऊ दीड दिवस शाळेत गेले? धाडस केल्याशिवाय इतिहास घडत नाही आणि धाडस काही विकत भेटत नाही. त्यासाठी आपल्या पूर्वजांचा इतिहास आपल्या रक्तात आणि मनगटात असायला हवा, तेव्हाच माणूस एकटा लढायला शिकतो. विद्रोही कलावंत तुकाराम भाऊराव साठे म्हणजेच आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. जो इतिहास घडवू शकतो ना, तो इतिहास कधीच विसरू शकत नाही आणि जो इतिहास विसरू शकतो ना, तो इतिहास कधीच घडू शकत नाही. तुमच्याकडे जर दोन रुपये असतील ना, तुमच्याकडे जर दोन रुपये असतील ना, तर एक रुपयाची भाकरी घ्या आणि एक रुपयाचे पुस्तक घ्या. भाकरी तुम्हाला जगण्यात मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला जगावे कसे हे शिकवेल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर अण्णाभाऊ साठेविषयी मला थोडस गैरसमज नको. Learning use creativity, creativity lead to thinking, thinking broad knowledge makes you great. हा देशाचा मंत्र आहे. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता. हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आपल्या अण्णाभाऊ चालत वाटे गाऊन मुंबईला गेले.
तिथे लागेल ते काम केले, धुणे भांडी केली, हॉटेलमध्ये काम केले. मग त्यांना सिनेमाचे पोस्टर लावायचे असे काम मिळाले. त्या पोस्टरवर राजेश नाव होते. अण्णाभाऊ म्हणाले रलकना रा जलकना जा. मग शब्द काय होताय? राजा. तेच रा रा करणारे अण्णाभाऊ या साहित्य रत्नाचे राजा होऊन गेले. या साहित्य रत्नाचे राजा होऊन गेले. दी दिवस शाळा शिकून जो माणूस साहित्य रत्न होऊ शकतो, मग आपण बारा वर्षे शाळा शिकून एक आदर्श नागरिक का बरं होऊ नाही शकत? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो ते प्राशन करेल ना तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र नक्की. शासनकर्त्या पण त्यांच्या लेखणीचा धाक होता. शासनकर्त्या पण त्यांच्या लेखणीचा धाक होता. नेता आमचा लाखात नाही, अरे नेता आमचा लाखात नाही, तर करोडात एक होता, करोडात एक होता. दीन दुबळ्यांचे दुःख साहित्यात मांडले, दीन दुबळ्यांचे दुःख साहित्यात मांडले. न्याय हक्कासाठी ते राज्यकर्त्यास भांडले, राज्यकर्त्यास भांडले. गोरगरिबांचा आवाज बनले अण्णाभाऊ. पाच किलोमीटरची शर्यत जिंकणाऱ्या धावपटूला विचारलं, तुझं यशाचं रहस्य? तो म्हटला, मी थांबलो नाही. यशाचं सर्वात उत्तम रहस्य हेच आहे, जोपर्यंत आपल्याला आपले यश मिळत नाही तोपर्यंत धावत राहायचं. अरे या जगाला कळू द्या माझा महाराष्ट्र वाघ आहे. अरे या जगाला कळू द्या माझा महाराष्ट्र वाघ आहे. या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. हा महाराष्ट्र आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हा महाराष्ट्र आहे बाबासाहेबांचा. या महाराष्ट्रात कोणावर अन्याय झालेला मी कदापि सहन करून घेणार नाही. मौत का डर तो उन्हें होता है साहब जिनके कर्मों में दाग होते हैं. मौत का डर तो उन्हें होता है साहब जिनके कर्मों में दाग होते हैं. मैं तो लहू जी की शेरनी हूँ, मैं तो लहू जी की हूँ, मेरे खून में भी आग है, मेरे खून में भी आग है. कुणी तुमच्या सोबत नसेल का तर घाबरू नका, कारण की आकाशात उडणारे गरुड खूप कमी असतात. गरुडासारखं उडायचे असेल तर कावळ्याची संगत सोडून द्या. जातीने मराठा नसले ना तरी शिवरायांना मानते. जातीने मराठा नसले ना तरी शिवरायांना मानते. शिवराय हे फक्त मराठाचेच नव्हे, शिवराय हे फक्त मराठाचेच नव्हे, शिवराय रयतेचे राजा होते. कुत्र्यासारखं जातू प्रेम करण्यापेक्षा मर्दासारखं मातू प्रेम करायला शिका. हीच आमच्या अण्णाभाऊ साठेंची शिकवण आहे, हीच आमच्या अण्णाभाऊ साठेंची शिकवण आहे. ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा. अरे ज्या मातीत जन्मलो तिचा रंग सावळा. सह्याद्री असू नाही तर हिमालय, सह्याद्री असू नाही तर हिमालय, मी छाती ठोकून सांगतो शिवाजीचा मावळा, शिवाजीचा मावळा. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव. पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता. पैदा ना होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला ना होता. बेरंग सी होती ये जमीन और आसमां का रंग नीला ना होता, और आसमां का रंग नीला ना होता. राजा तुम्ही नसता तर नसते अंगणात तुळस, नसते मंदिरात कळस. सिंहाची चाल आणि गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच आमच्या शिवरायांची शिकवण, हीच आमच्या शिवरायांची शिकवण. पोरांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, अरे पोरांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणजे डोक्यावरून नाचण्याचा विषय नाही. लोकशाही अण्णाभाऊ साठे म्हणजे डोक्यात घेण्याचा विषय आहे, डोक्यात घेण्याचा विषय आहे. जय लहूजी, जय अण्णा, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत तृप्तीसाठी. आता झालेल्या या भाषणासाठी ओवी गायकवाड यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत तृप्तीसाठी. नवनाथ केंद्रे सर यांनी शंभर रुपये दिलेले आहेत. डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी शंभर रुपये दिलेले आहेत. अजित अनारसे दोनशे रुपये, देवीदास चव्हाण शंभर रुपये, एस एस चंबो वडापाव यांच्याकडून शंभर रुपये.